शाखा वाढल्या. मी सांगलीमध्ये काय सांगितलं, शंभूराज देसाईंना बरा वाटतोय, सुहास बाबर आमदारांना बरा वाटतोय, धैर्यशील माने खासदारांना बरा वाटतोय, म्हणून कोणाला कमिट्या मिळणार नाही. सांगली जिल्ह्यात सुद्धा कमिटीचा जो काय कोटा पक्षाचा येईल तो देण्याचा अधिकार संपर्क मंत्र्याला आहे. ज्या पदाधिकाऱ्यानं काम केले त्यालाच कमिटीवरती संधी मिळेल. तुम्ही सहमत असाल माझ्या मताने, नाहीतर आला इकडून आला तिकडून, तसं नाही. आम्ही काम बघणार, सक्रिय सदस्याच्या याद्या बघणार, ऑनलाईन किती केले, ऑफलाईन किती केले, सदस्य नोंदणी किती केली, शाखा किती काढल्या, लोकांच्यासाठी किती कार्यक्रम केले, या सगळ्याचं मोजमाप होणार आणि त्याप्रमाणे मग जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, राज्य कमिट्या, एससीओची पदं, जी काय पक्षाला कोटा येईल तो पक्षासाठी केलेलं काम, शिवसेना वाढवण्यासाठी केलेलं काम, शिवसेना असेल, युवासेना असेल, युवती सेना असेल, महिला आघाडी असेल, आपली शेतकरी विंग असेल, सगळ्या कामगार सेना असेल, या सगळ्यांच्यासाठी शिवसेनेनं झोकून घेऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांचं पुरेपूर लक्ष आपल्या जिल्ह्यावरती आहे. जिल्ह्याला विकास कामासाठी असेल किंवा इतर कुठल्याही कामासाठी ते कधी हात आकडता घेत नाही. आता जबाबदारी तुमची आमची आहे की साहेबांच्या पाठीमागं शिवसेना भक्कम सातारा जिल्ह्यातली उभी आहे. हे येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी आपली पूर्ण ताकद या ठिकाणी दाखवायची. त्यासाठी सगळ्या शिवसैनिकांनी कामाला लागावं एवढीच विनंती करतो. पालकमंत्री म्हणून मी तर जेव्हा जेव्हा साताऱ्यामध्ये असतो, जे जे पदाधिकारी माझ्याकडे येतात त्या त्या पदाधिकाऱ्यांकरता सातत्यानं पालकमंत्री म्हणून मी सतत या ठिकाणी उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी सांगायचं आणि दुसऱ्या मिनिटाला मी फोन लावायचा, कार्यकर्त्यांनी सांगायचं, दुसऱ्या मिनिटाला मी अधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये मी असतो तर अधिकाऱ्यांना समोर बोलवायचं आणि सूचना द्यायच्या. आपण मंत्रिपदाचा वापर हा पक्षासाठीच या ठिकाणी निश्चितपणाने मी आजपर्यंत केलाय, पालकमंत्री म्हणून, संपर्क मंत्री म्हणून इथून पुढे सुद्धा करेल एवढा विश्वास व्यक्त करतो. मेहरबान राजेंद्र यादव साहेबांकडे समन्वयक म्हणून जी नव्याने जबाबदारी आलेली आहे, इतर समन्वयकांच्या वरती जबाबदारी आलेली आहे, त्यांनी त्यांनी निश्चितपणे आपल्या पक्षासाठी पूर्ण वेळ देऊन या ठिकाणी पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम करावं अशा शुभेच्छा नवनियुक्त आज झालेल्या सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना या ठिकाणी देतो. ज्यांनी ज्यांनी आज आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांचं जिल्ह्याचा पालकमंत्री, संपर्क मंत्री म्हणून मी आणि आदरणीय शरद कंचे साहेबांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. राहिलेले प्रवेश शिंदे आमचे कंचे साहेब आणि मेहरबानांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतील. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं यापेक्षा जास्त भाषण न मोठं लांबवता पक्ष अधिक मजबूत जिल्ह्यामध्ये करूया एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.